वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
संभाजीनगर येथे आज चार चार दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक सुभेदारी विश्रामगृह छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उपस्थितीत संपन्न. छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातील सर्व शिवसेना पदाधिकारी व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी यांची अध्यक्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ राज्यमंत्री दर्जा माननीय नामदार सिद्धेशजी कदम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा शिवसेना महानगर प्रमुख माननीय श्री प्रदीपजी जैस्वाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस सर्व शिवसेना नगरसेवक, नगरसेविका, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी व सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अनिल सोनवणे, शिवसेना प्रसिद्धी प्रमुख, आमदार माननीय श्री प्रदीपजी जैस्वाल साहेब, सौ प्रतिभाताई विजय जगताप, जिल्हा संपर्क प्रमुख. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.